एक महत्त्वाची बातमी येते निफाड तालुक्यातील सायखेडा पोलीस स्टेशन येथून. मंत्री गिरीश महाजन यांचा पुतण्या असून पोलीस दलात नोकरी लावून देण्याचं आमिष दाखवून एकोणावीस वर्षीय युवतीची फसवणूक केल्याची तक्रार या युवतीने सायखेडा पोलीस स्टेशन येथे दाखल केली आहे. आतापर्यंत या युवतीकडून संबंधित आरोपीने साडेचार लाख रुपये लाटले. या प्रकरणी सायखेडा पोलीस ठाण्यात अभिषेक प्रभाकर पाटील विरोधात युवतीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंत्री गिरीश महाजन हे माझे चुलते आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार श्रीकांत शिंदे तसेच आमदार गुलाबराव पाटील हे माझ्या खूप जवळचे असल्याचे सांगत निफाड तालुक्यातील औरंगपूर येथील स्वाती राजेंद्र चाबुकस्वार या एकोणावीस वर्षीय युवतीची फसवणूक केल्याची तक्रार सायखेडा पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली. या प्रकरणी अटकेत असलेल्या आरोपी अभिषेक प्रभाकर पाटील याला एक दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली. सायखेडा पोलीस स्टेशन हद्दीतील औरंगपूर येथील स्वाती राजेंद्र चाबुकस्वार या एकोणावीस वर्षीय युवतीची साडेचार लाख रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी अभिषेक पाटील राहणार एकुलती, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम द्वारका, नाशिक याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून निफाड न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत सायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शशिकांत सैंदाणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आमच्याकडे सायखेडा पोलीस ठाणेमध्ये दिनांक सहा आठ दोन हजार चो पंचवीस रोजी एक घटना घडलेली आहे की आमच्या हद्दीतली औरंगपूर गावातील फिर्यादी स्वाती चा चाबुकवार हिला पोलीस पोलीसमध्ये भरती करून देतो असं असं म्हणून बतावणी करून तिच्या तिच्या आईवडिलांकडून साडेचार लाख रुपये घेऊन माननीय साडेचार लाख रुपये घेऊन इसमनामे कल्पेश उर्फ अभिषेक प्रभाकर पाटील, वय वर्ष चोवीस, राहणार एकुलती जामनेर इकडचा असून तो त्याने आपले मंत्री महोदयासोबत तसेच आमदारासोबत ओळख असे भासवून त्यांच्या नावाचा गैरवापर करून त्याने तिला ब बोगस कॉल कॉल लेटर पाठवून त्याची फसवणूक केलेली आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही सदर फिर्यादीची तक्रार दाखल करून एकशे गुन्हा क्रमांक एकशे सदोतीस ऑब्लिक पंचवीस तपासावर घेऊन त्याला अट नम नमूद गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे व माननीय न्यायालयात त्याला हजर केलेलं आहे. आणि तरी त्यासोबत असलेले इतर साक्षीदार यांचा शोध घेऊन पुढील तपास करीत आहोत.
Star twenty four fast न्यूजसाठी पुष्कर भन्साळी, निफाड.